नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज मी शेवग्याच्या शेंगा इडली पात्रात वाफवून बनवणार आहे एकदम नवीन पौष्टिक पदार्थ. आणि हा पदार्थ खायला एवढा भारी लागतो की तुम्ही कितीही खाल्ला तरी खावाच वाटणार. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही भाजी बनवण्यासाठी इथे मी शेवग्याच्या शेंगा अशा कट करून घेतल्या आहेत. आता या शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मी इडलीचा कुकर घेतला आहे, याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि आता या स्वच्छ धुतलेल्या शेवग्याच्या शेंगा मी इडली पात्रात घालून घेणार आहे. आणि आता झाकण लावायचं आहे आणि या शेवग्याच्या शेंगा फुल गॅसवर शिजवून घ्यायच्या आहेत. दहा मिनिटे लागतील शेवग्याच्या शेंगा शिजायला. आपल्या शेवग्याच्या शेंगा शिजत आहेत तोपर्यंत याच्यासाठी मसाला तयार करूया. तर बघा, ही भाजी बनवण्यासाठी इथे मी काय मसाला घेतला आहे. एक मोठा कांदा असा जाडसर चिरून घेतला आहे. एक टोमॅटो जाडसर चिरून घेतले आहे. पंधरा सोळा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, जास्त बारीक केल्या नाहीत. तीन सुक्या मिरच्या तुकडे करून घेतले आहेत आणि मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. तर बघा, इकडे आपले शेवग्याच्या शेंगासुद्धा छान शिजल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा शिजल्या की याचा वास सुटतो. आता हे आपण बाहेर काढून घेऊया आणि या शेवग्याच्या शेंगा थंड करून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे या शेवग्याच्या शेंगा थंड झाल्या आहेत. आता या शेवग्याच्या शेंगातला आपल्याला आतील सर्व गर काढून घ्यायचा आहे. असं या चमच्याने सर्व गर काढून घ्यायचा आहे. तर ताईंनो, आपली ही भाजी शरीरासाठी खूप पौष्टिक आहे, भरपूर कॅल्शियम देणारी आहे, हाडे मजबूत करणारी आहे. आणि तुमच्याकडे जर अशा निबर झालेल्या शेवग्याच्या शेंगा असतील तर ही भाजी नक्की बनवा. निबर झालेल्या शेवग्याच्या शेंगामध्ये जास्त कॅल्शियम असते आणि ही भाजी जास्त पौष्टिक बनते.
त्यामुळे तुम्ही ही भाजी नक्कीच बनवा. आपल्याला बाजारामध्ये सुद्धा निबर झालेल्या शेंगा भरपूर भेटतात. आपल्या शरीराला कॅल्शियमची खरंच खूप गरज असते आणि शेवग्याच्या शेंगामधूनच आपल्याला जास्त प्रमाणात कॅल्शियम भेटते. या पद्धतीने सर्व गर काढून घ्यायचा आहे. तर बघा, इथे सर्व शेंगातील आतील गर काढून घेतला आहे. आता आपण याची भाजी बनवूया. भाजी बनवण्यासाठी इथे गॅसवर कढई ठेवली आहे. आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल चांगले कडकडीत गरम झाले की एक चमचा मोहरी घालायची आहे, एक चमचा जिरे घालायचे आहे. जिरे मोहरी छान तडतडली की सुक्या मिरच्याचे तुकडे घालायचे आहेत. लगेचच जाडसर ठेचून ठेवलेला लसूण घालायचा आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. फक्त कांद्याचा कच्चापणा घालवायचा आहे, जास्त कांदा भाजायचा नाही. आपण दोन तीन मिनिटच फुल गॅसवर हा कांदा भाजून घेणार आहोत. कांदा दोन तीन मिनिट भाजून झाला, पाव चमचा हळद घालायची आहे. हळद एक मिनिटभर भाजून घ्यायची आहे, म्हणजे हळदीचा कच्चापणा निघून जातो. त्यानंतर आता टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा दोन तीन मिनिट या मसाल्यात परतून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिट टोमॅटो परतून झाला की लगेचच आपल्याला या शेवग्याच्या शेंगांचा जो आपण आतील गाभा काढून ठेवला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी मिरची पावडर घालणार आहे. आपण सुक्या लाल मिरच्यासुद्धा घातल्या आहेत, त्यामुळे मिरची पावडर बेतानेच घालायची आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आणि आता मीडियम गॅसवर आपल्याला ही भाजी अशी सतत एकसारखी हलवत राहून परतून घ्यायची आहे.
तर तुम्ही या भाजीला काय नाव द्याल? मी या भाजीला शेवग्याचं भरीत म्हणते. तुम्ही या भाजीला शेवग्याची भाजी म्हणू शकता, शेवग्याचं भरीत म्हणू शकता. आणि हे शेवग्याचं भरीत खायला एवढं सुंदर लागतं की खरंच तुम्ही एकदा या पद्धतीने ही शेवग्याची भाजी बनवून बघा. खायलासुद्धा खूप छान लागते आणि आपल्या शरीरालासुद्धा ही भाजी खूप पौष्टिक आहे. या भाजीमध्ये भरपूर कॅल्शियम आहे आणि ही भाजी सर्वच जण आवडीने खातात, लहान मुलेसुद्धा आवडीने खातात. तर बघा, पाच ते सहा मिनिटे मीडियम गॅसवर ही भाजी मस्त अशी परतून घेतली आहे आणि या भाजीचा खूप सुंदर वास येत आहे. तर तुम्ही याआधी ही शेवग्याची भाजी कुठे पाहिली होती का, कधी खाल्ली होती का, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझी ही भाजी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि एक लाईक जरूर करा. तर आता इथे मी गॅस बंद केला आहे आणि आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर ही छान अशी या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. भाकरीसोबत खायला तर खूपच सुंदर लागते आणि चपातीसोबत सुद्धा खायला खूप सुंदर लागते. तुम्ही ही भाजी तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता. तर बघा, आहे ना मस्त अशी नवीन चमचमीत आयुर्वेदिक पौष्टिक कॅल्शियमयुक्त शेवग्याची भाजी. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.